नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. बघा, BMCची जी काही जाचक अट होती, प्रथम प्रयत्नात तुम्ही दहावी आणि पदवी प्राप्त म्हणजे पास झाले पाहिजे, ती अट BMCने रद्द केलेली आहे. आता बरेच प्रश्न वारंवार मेसेज करायला लागलेत की सर आता आमचं काय होईल, आम्ही फॉर्म भरल्या मुलांनी ते पुन्हा भरावं का, काय करावं, त्याच्यात काय XYZ बरेच प्रश्न आहेत, प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नाही. तर मी ह्या जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे त्या नोटिफिकेशनचं पूर्णपणे सविस्तर वाचन, त्याचं ॲनालिसिस करून सांगतो. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. फॉर्म भरले त्यांनाही आणि फॉर्म न भरले जे अपात्र होते त्यांनाही सगळ्या गोष्टी कळून जातील. त्यामुळं मॅसेज करण्यापेक्षा हा व्हिडिओ बघून घ्यावा आणि तिथेच डाऊट सगळे क्लिअर होतील. आजचा म्हणजे जस्ट 10 मिनटं 15 मिनटं झालं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका येथील कार्यकारी सहाय्यक, यालाच लिपिक असं म्हणतात, पदासाठी दहावी आणि पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द केलेली आहे. आंदोलन झालं होतं त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात सगळ्या टेलिग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब सगळीकडे याबद्दल आवाज उठला होता. BMC ऑफिससमोर आंदोलन देखील झालं होतं आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तशा प्रकारचं लेटर त्यांना दिलेलं होतं. पुढे सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली. म्हणजे आता फॉर्म भरायला आणखीन म्हणजे 15 दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा फॉर्म सुरू होतील. आणखी पुढचा मुद्दा वाचा. सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. जे मुलं ऑलरेडी फॉर्म भरले आहेत त्यांनी फॉर्म भरायची गरज नाही, त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, विविध स्तरावरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा निर्णय आहे हा. ठीक आहे, निर्णय असे असू द्या, चांगला झाला. पुढे आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी 20 ऑगस्ट 2024 पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. हो, सुरू झालं होतं, 9 तारीख लास्ट होती, आपलं 9 तारीख लास्ट होती. आता या भरतीसाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात दहावी पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात ही शैक्षणिक अर्हता लागू होती. तथापि त्यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याची सूचना व मागणी विविध स्तरावरून करण्यात आली. त्यावर आता सकारात्मक निर्णय घेऊन बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यायाने आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येईल. 15 दिवस तुम्हाला फॉर्म म्हणजे 15 दिवसाच्या नंतर फॉर्म सुटतील, मग तिथून तुम्हाला 15 दिवस फॉर्म भरायला मिळेल, म्हणजे एक महिना जाईल फॉर्म भरण्यामध्ये आणि पुढच्या एक महिन्यात परीक्षा होईल. साधारण 2 महिने तुमचा कालावधी आता अभ्यासाचा वाढला अशा प्रकारे तुम्ही गृहीत धरून चला. बघू परीक्षा कधी होईल, त्याच्यापेक्षा तुमचा अभ्यास किती महत्त्वाचा आहे, कारण येणाऱ्या परीक्षा किती होऊन गेल्या तरी तुमचं सिलेक्शन झालं नाही, त्याला विचार करायची गोष्ट आहे. आता तुम्हाला 2 महिने मुदत मिळते तर किती अभ्यास करता ते पाहूया आपण. ठीक आहे. त्याचबरोबर सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्धपातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यकारी सहाय्यक पद भरतीची जाहिरात नव्याने नवीन जाहिरात येणार आहे. अटी कंडिशन सगळं बदलून येतील. लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या 15 दिवसांच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांचे नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार आहेत. कारण त्यांच्याकडे जो तुमचा डेटा असतो तो ऑलरेडी सेव्ह असतो, त्यामुळे काही तुम्हाला अडचण येणार नाही. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी आहे. हो, आहेच, नक्कीच आहे. धन्यवाद बृहन्मुंबई महानगरपालिका. पुढे बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील 1846 जागा सरळ सेवेतून भरण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या जागांसाठी अर्हता उमेदवाराकडून 20 ऑगस्ट 2019पासून ऑनलाईन अर्ज मागवण्यास प्रारंभ करण्यात आला. ठीक आहे, ते जाऊ द्या, प्रारंभ करण्यात आला, पण आता अट रद्द झालेली आहे. जे काही सूचना असतील ते येणाऱ्या काळात आणखी डिटेल तुम्हाला जाहिरातीमध्ये मिळतील. त्यामुळे आता जे काही तुमचे प्रश्न होते ते या नोटिफिकेशनमध्ये क्लिअर होतील. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.